अजित पवार जे त्यांच्या ताब्यामध्ये जी गाडी होती त्याच गाडीमधून सरेंडर होऊन अ, वाल्मिक कराड हा अ, बीडच्या सीआयडीकडे पुणे सीआयडीकडे या ठिकाणी सरेंडर झालेला होता, असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे.
अजितदादांनी भेट दिली चौदा पंधरा. आता हे जे काय सांगितलं जातं, बेछूट आरोप करण्यामध्ये काय अर्थ नाही, कारण घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, निर्दयी आहे. राज्य सरकारने एस आय डी स्थापन केले, सी आय डीकडे तपास दिला आहे, संशयितांना सुद्धा आरोप केलेले आहेत, तपास योग्य रीतीने सुरू आहे, लवकरच कारवाई होईल. पण अशापैकी आरोप करण्यापूर्वी त्याची पुरावे देण्याची आवश्यकता आहे. मला माहीत नाही, कारण शेवटी तुम्ही सांगताय त्या बातमीवरतीच माझं मत प्रदर्शन मी करतोय. मी काय ते काय बोलले ते ऐकलेलं नाही. पण दादांनी भेट दिली अधिवेशनाच्या विधानसभेच्या शेवटच्या दिवशी, त्यालाही जवळपास बारा तेरा दिवसाचा कालावधी ओलांडून गेलेला आहे.
बरोबर.
अशाच पद्धतीने कशेळीमध्ये सुद्धा एका पत्रकाराची हत्या केली गेली होती. ते प्रकरण अशाच पद्धतीने मागे पडलं.
कुठे?
अं, कशेळी राजापूर.
शेवटी राज्य सरकारची तपास यंत्रणा त्या ठिकाणी तपास करत असेल. मला या संदर्भातली आत्ता अद्ययावत माझ्याकडे ऑफहँड माहिती नाही, मी माहिती जरूर घेईन, मुख्यमंत्र्यांना पत्र या बाबतीमध्ये जरूर लिहीन आणि तपास अधिक व्यापक पद्धतीने लागलं तर एस आय डी स्थापून किंवा सी आय डीकडे वर्ग करून करावा अशी माझी मागणी राहील.
आरोपी जाण साहेब, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर अपघात झाला साहेब पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर अपघात झाला तर आपल्या इथे जवळ पंधरापेक्षा अधिक लोक मेलेले आहेत. काहीही त्यांना कम्पेन्सेशन मिळाले, पैसे मिळाले नाहीत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर अपघात झाला तर पाच लाख रुपये दिले जातात. कोकणातल्या आमच्या नागरिकांनी काय गुन्हा केलेला की त्यांना काहीच पैसे दिले जातात?
नाही, मला एक माहिती आहे की ज्या ज्या वेळेला आपल्याकडे काय अपघात झाले त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये यापूर्वी देण्यात आले, घोषित झाले ते पण त्या ठिकाणी पोचलेले आहेत. कुठे राहिले असतील आपण निदर्शनास आणलं तर मुख्यमंत्र्यांच्याकडे त्याचा पाठपुरावा करून तो देण्याचा प्रयत्न होईल. सापत्नपणाची भूमिका राज्य सरकारकडनं यापूर्वी आम्ही सरकारमध्ये असताना नव्हती, पुढेही राहणार नाही. पण एखादी बाब राहिली असेल आणि आपण निदर्शनास आणली तर ती नक्कीच कमिटमेंटप्रमाणे पूर्तता केली जाईल.
गेल्या तीन महिन्या.